Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी लंचसाठी बहीण मला रोज विचारते काय स्वयंपाक करायचा, काय स्वयंपाक करायचा. मग मी आधी सगळ्या मुलांशी, भाच्यांशी, सगळ्यांशी बोललो आम्ही की तुम्हाला वरण चकुल्या आवडता का, वरण चकुल्या आवडता का? तर सगळ्यांनी सांगितलं हो, वरण चकोल्या आवडता. त्याच्यामुळे आज आम्ही लंचला वरण चकुल्या बनवत आहोत. मुलं TV बघताय, स्विमिंग वगैरे करून आले आणि आता ते तारक मेहता का उलटा चष्मा बघताय. एका ताईंनी कमेंट पण केला होता की तुझ्या आवाजापेक्षा जेठालालचाच आवाज जास्त आहे, कारण की मुलं कंटिन्यू तारक मेहता का उलटा चष्मा एक झालं की एक, एक झालं की एक एपिसोड बघताय. आणि मला फोन कॉल आल्यावर पण मी इयरफोन घालूनच बोलते. आत्ता प्रशांतजींशी जस्ट बोलले. तर मी आता वरण चकुल्या बनवत आहे. तर वरण चकुल्या बनवण्यासाठी इथे तुरीची डाळ कुकरला लावून चांगली शिजवून घेतली आहे. इथे मी थोडीशी चिंच अशी भिजत टाकली आहे. खोबऱ्याचा किस, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण करणार आहे वरण बनवण्यासाठी आणि मग वरण चकुल्या करणार आहे. इथे मी पातेल्यामध्ये 4 चमचे तेल टाकलेलं आहे. वरणाला फोडणी द्यायची मला. वरण चकुल्या बनवण्यासाठी आधी आपण वरणाला फोडणी देऊन घेत असतो. तर तेल गरम झाल्यानंतर मी कढीपत्त्याची पानं टाकली, भरपूर टाकली, कारण की मला ह्या पातेलभर वरण चकोल्या करायच्या आहे. त्यानंतर मी 1 टीस्पून मोहरी, राई ज्याला म्हणतो, आणि 1 टीस्पून मी जिरं घातलं. 4-5 हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून त्या टाकल्या आणि त्याच्यानंतर हे जरा असं जाडसरच दळलं गेलेलं असतं हे खोबरं, काय त्याला खरमरीत खरखरीत जे काही म्हणता, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण मी करून घेतलं ते पण टाकलं. ते छान परतवल्यानंतर मी त्याच्यामध्ये हिंग घातला आणि छान असं परतवून घेतलं. तुम्ही तुपाची पण फोडणी देऊ शकता. तुपाची फोडणी दिल्यानंतर ते अजूनच टेस्टी लागेल. मी ना वरण चकुल्या बनत आल्यानंतर भरपूर तूप सोडलं, ते शूट घ्यायचं राहिलं माझ्याकडनं. तर अर्धा टीस्पून मी हळद टाकली आणि त्यानंतर मी 2 टीस्पून इथे लाल तिखट टाकलं. हिरव्या मिरच्या पण टाकल्या उभ्या चिरलेल्या, प्लस लाल तिखट पण टाकलं आणि छान असं सगळं मस्त मसाले फ्राय झाल्यानंतर ही जी शिजलेली डाळ आहे, आता डब्बाभर डाळ होती त्याच्यामुळे मला त्यात घोटायला जागा नसल्यामुळे मी पातेल्यामध्ये शिजलेली डाळ ओतल्यानंतर पळीने अशा पद्धतीने ती डाळ मी घोटून घेते आणि त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. जसे की भाचे आलेले 5 जणं, बहिणीची फॅमिली 4 जणं आणि मी असे आम्ही 10 लोकांसाठी ह्या वरण चकुल्या बनवत आहे. त्यामुळे हे गॅसवर ठेवलेलं पातेलं भरून मला वरण चकुल्या बनवायच्या आहे. त्यामुळे मी याच्यामध्ये बरंच पाणी ॲड केलं. आणि वरण चकुल्या बनवण्यासाठी वरण हे पातळच लागतं, कारण की त्याच्यामध्ये जेव्हा आपण चकोल्या टाकतो पोळीच्या लाटून तर मग ते बरोबर दाट असं घट्ट होऊन जातं. चवीनुसार मी इथे वरणामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे गूळ टाकत आहे. जसं मी म्हटलं क्वांटिटी जास्त आहे म्हणून मी गूळही दोनदा टाकला. आणि इथे मी चिंचेचा घोल करून ठेवला होता, तो घोल टाकला. आणि हे बघा, वरणाला उकळी आल्यानंतर मी पातळ अशा वरण चकोल्या लाटून म्हणजे पोळी लाटून अशा पद्धतीने डायमंड शेपमध्ये काही चौकोनी अशा कट करून त्याच्यामध्ये घालतंय. चकोल्यांचं पीठ मळताना मी त्याच्यामध्ये फक्त मीठ टाकलं आहे, बाकी काहीच ॲड केलेलं नाही. परंतु तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी हळद किंवा लाल तिखट टाकू शकता. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या कणिक जे भिजलेलं आहे तुम्हाला दाखवते आता मी किती कणिक भिजलं आहे. तर ते सगळं हे बघा, एवढं कणिक मी भिजलेलं आहे. हे सगळं मी लाटून कट करून चकोल्या बनवून त्या वरणामध्ये घालणार आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं 10 लोकं आम्ही खाणार आहोत. तर हे बघा, पर मी गॅसची फ्लेम मंद ठेवली आहे आणि टाकत गेली मी त्याच्यामध्ये चकोल्या. आणि जेव्हा प्रत्येक पोळी कट करून टाकल्यानंतर मी पळीने असं थोडंसं हलवून देत होते. जेव्हा संपूर्ण पीठ लाटून झाल्यावर टाकल्यानंतर मग गॅसची फ्लेम मी थोडीशी मोठी करून अर्धं झाकण ठेवून 15 एक मिनटं छान अशा वरण चकोल्या शिजवून घेतल्या. त्याच्यामध्ये भरपूर असं साजूक तूप घातलं. साजूक तूप घातलं की वरण चकोल्या खायला खूप छान लागतात. फायनली इथे माझ्या वरण चकोल्या बनवून तयार आहे आणि आता मी सगळ्यांना जेवायला वाढते आणि मी पण जेवते.
तर आमच्या आत्यानी वरण चकुल्या खूप छान बनवल्या होत्या. माझी प्लेट पापून हे
चाटून पुसून खाल्ल्या.
चाटून पुसून खाल्ले, लय भारी झाले.
स्वराला खूप, ए बेटा फरची ओली बैस खाली, आणते आलाय का. तर स्वराला खूप आवडल्या मी बनवलेल्या वरण चकोल्या आणि तिने मस्तपैकी चाटून पुसून खाल्ल्या. स्वरा, आरू.
हाय गाईज, इथे खूप छान वरण चकुल्या बनवलेल्या आहे माझ्या मावशीनी आणि त्या खूप छान लागत आहे म्हणून मी तिसरी प्लेट घेतलेली आहे इथे. हे बघा, इथं पण आहे थोडंसं आणि इथं पण आहे.
खा. येस, आणि ही माझी प्लेट. मी सुद्धा खूप सगळ्या वरण चकोल्या खाल्ल्या, खूप टेस्टी झाल्या. गाईज, तुम्ही बघू शकता, हे बघा, म्हणजे आमच्या 11 वर्षांच्या ज्या मुली आहे स्वरा आणि आरू, त्यांनी केलेल्या ह्या पोळ्या आहे. हाय आरू.
हाय.
काय करते बेटा?
आता मी इथं पोळ्या बनवते.
हे बघा, आरू पोळ्या लाटते आणि इकडे आणि स्वरा जी आहे ती पोळ्या भाजते.
आणि मी भाजते.
तर आज पोळ्यांचं डिपार्टमेंट त्यांच्याकडे दिलेलं आहे. तर दोघी बहिणी मस्त पोळ्या पण करताय, एक जण लाटते एक जण भाजते. आणि इकडे अंडा भुर्जीची तयारी चालू आहे. कांदा आणि टमॅटो परतला जातोय. कसं वाटतंय तुला पोळ्या करताना?
खूप छान वाटतंय मला.
आवडतं तुला पोळ्या करायला?
हो.
तुला नेहमी करावे लागतं ना घरी?
हो.
छान करते हा, गोल गोल.
बाय the way, तुला कसं वाटतंय भाजताने?
खूप छान.
हा, मस्त मस्त, छान भाजते हा बेटा, मस्त. असंच करा. कांद्यावर पण लक्ष राहू द्या हा, ते परतत राहा मधून मधून.
तुम्ही पुष्पा पिक्चर बघितलाय?
पुष्पा 1 पण नाही बघितला, 2 मला बघण्याची खूप इच्छा होती परंतु नाही बघितला. का ग?
पुष्पासारखं चालता येतं. चालून दाखवू?
पुष्पा व्यक्तीचं नाव आहे का पिक्चरमध्ये? हिरोचं की हिरोईनचं?
हिरोचं.
हिरोचं. अच्छा, तुला त्याच्यासारखं चालता येतं असं? अच्छा, चाल ना मग. हो, चाल ना मग.
पुष्पाराज झुकेगा नहीं साला.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर में.
सोसायटीमध्ये मुलांना खेळण्यासाठी छान जागा आहे. तर सर्वेश, ज्याला की आम्ही शंतनू म्हणतो, मरून शर्टमध्ये, आणि डुग्गू जो की तो बघा ऑरेंज शर्टमध्ये, त्याचं स्कूलमध्ये नाव ध्रुव आहे. आणि तिकडे ब्लू शर्टमध्ये आहे आपली आरोही. तिघंही क्रिकेट खेळत आहे, बॅट बॉल. त्यांना एक इथे सोसायटीचा नवीन मित्रही जॉईन झाला आहे. तर मी पण येऊन बसली इथे. छान मस्त झाडी वगैरे, ग्रीनरी खूप छान आहे ह्याही प्रोजेक्टमध्ये. हाय गाईज, बहिणीच्या घरी मी ते सोसायटीमध्ये येऊन बसली. छान आहे ही सोसायटी पण, खूप छान ग्रीनरी आहे. आणि खूप सगळ्या मैत्रिणी म्हणतात की तुझे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात, तू आम्हाला खूप आवडते, thank you so much. एका मैत्रिणीने म्हटलं पण आहे की तुझ्याशी मैत्री करायला आवडेल, तर नक्कीच मलासुद्धा नक्कीच आवडेल. एका मैत्रिणीने 36K subscriber झाल्याबद्दल मला कॉंग्रॅच्युलेशन विश केलं आहे, तर thank you so much. मैत्रिणी म्हणता की मुलं मुंबईमध्ये रमली, तर हो खरंच रमली. छान वाटतं त्यांना इथे मोकळं ढाकळं मस्त खेळायला मिळतं. बांगडा आणि भांगडा याच्यावर खूपच मैत्रिणींनी मला क्लिअर केलं आहे. तर हे बघा, भांगडा हा डान्स आहे राईट, आणि बांगडा हा फिश आहे. I hope की मी आता बरोबर बोलते. <laughs> तर हो होतं माझ्याकडून बऱ्याचदा. मैत्रिणी माझ्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत असतात, तर thank you so much. एक मैत्रीण म्हणते की आता परत नको जाऊ हैदराबादला, ठाण्यातच राहा, नाही तर नाशिकला ये. हैदराबादला आता सध्या तरी काय जाण्याचा विचार नाही आहे, पुढचं भविष्यातलं नाही आपण सांगू शकत, पण सध्या तरी लगेच तरी नाही जाण्याचा विचार हैदराबादला. एका मैत्रिणीने लिहिलं आहे की आम्ही पण औरंगाबादचे आहोत, कन्नड किशोर तालुका. तिकडे मी बोलले ना की माझ्या बहिणीचं सासरगाव तिकडं आहे. आणि हो, आज त्यांच्या गावावरून आणलेले चिक्कू खाल्ले, इतके गोड इतके गोड. आज ते पिकले, कारण तुम्हाला दाखवले होते ना एका व्हिडिओमध्ये, तर आज ते खाल्ले तर खरोखर खूप गोड चिक्कू आहेत, त्यांच्या घरच्या झाडांचे चिक्कू आहेत ते.
आणि म्हटलं की खूप खूप thank you कमेंटला उत्तर दिल्याबद्दल. तर तुम्ही कमेंट करायचा एवढा त्रास घेता, तर मी नक्कीच उत्तर त्याला द्यायला पाहिजे. ॲक्च्युली मी माझ्या भावाची ही दुर्घटना जेव्हा घडली नव्हती ना, म्हणजे तोपर्यंत, म्हणजे 8 महिन्यापूर्वीपर्यंत मी प्रत्येक कमेंटला रायटिंगमध्येच रिप्लाय द्यायची. पण तेव्हा मी इतकी डिस्टर्ब होते, तुम्ही समजू शकता. तेव्हा माझी अशी मानसिकताच नव्हती. तर मग तेव्हापासून ते बंद झालं माझं कमेंटला. मी पण रायटिंगमध्येच रिप्लाय द्यायची, तुम्हाला मेसेज करूनच रिप्लाय द्यायची. पण मी आता व्हिडिओमध्ये रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल प्रत्येक मैत्रिणीला. एका मैत्रिणीने कमेंट केला आहे, मी सांगितलं ना मागच्या व्हिडिओमध्ये की माझ्या बहिणीच्या गावाला 15 रुपये किलो अद्रक आहे, आलं. तर एका मैत्रिणीने कमेंट केला आहे की हैदराबादला 150 रुपये किलो आहे, सोनाली तू इकडे पाठव, आपण दोघी मिळून बिझनेस करू. तर खरंच छान आयडिया आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही खरोखर. एका मैत्रिणीने म्हटलंय की मी पण सिन्नरची, तर छान वाटतं मला की माझ्या माहेरच्या मैत्रिणी मला बघतात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी वरण चकोल्यांची रेसिपी शेअर केली आहे. त्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी प्रोनाऊन्स केलं जातं. वरणफळ म्हटलं जातं, त्यानंतर वरण ढोकळी का काय असंच काहीतरी ते पण म्हटलं जातं. आणि इव्हन त्याची करण्याची पद्धत देखील वेगवेगळी असते. म्हणजे साध्या वरणात पण त्या केल्या जातात. आपण जे साधं वरण करतो ना, हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता, तशी फोडणी घालून वरणात पण त्या छान लागतात. खाताने फक्त भरपूर तूप घ्यायचं आणि जसं मी केलं गोड आंबट वरण, तशा पण छान लागतात. आणि तुमची अजून काही वेगळी पद्धत असू शकते. मी तर काय करते माहिती का, समजा रात्री आपण वरण केलं आणि ते जर उरलं किंवा सकाळी केलं केव्हाही आणि वरणच उरलं, तर मग मी पोळ्या लाटून सेपरेट, म्हणजे कधी कधी मला पण आवडतात तूप टाकून, तर मग वरण जर उरलेलं असलं ना, मग मी त्याच वरणामध्ये पोळी लाटून अशा कट करून टाकते, तर त्याही छान लागतात.
चालेल बॅटरी
तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने जरी करत असाल तरी माझ्या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करून बघा.
चला.
आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.